नमस्कार. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बालमधुमेहाच्या नियोजनामध्ये वेगवेगळ्या वेळेला साखर तपासणं, म्हणजे कधी उपाशी पोटी, कधी दुपारच्या जेवणानंतर, कधी रात्री जेवायच्या आधी, खेळायला जाताना, झोपताना, अशा वेगवेगळ्या वेळेला साखर तपासून त्याप्रमाणे डोस ॲडजस्टमेंट, खाण्यापिण्याची ॲडजस्टमेंट, व्यायामाची ॲडजस्टमेंट या सगळ्या गोष्टी करणं खूप गरजेचं असतं. पण असं जर कोणी विचारलं की नेमकी एकच जर साखर तपासायची झाली तर त्यातल्या त्यात कुठली महत्त्वाची आहे, कुठल्या वेळची साखर तपासावी, तर हा अवघड प्रश्न आहे, कारण सगळ्याच वेळच्या साखर तपासणं या खूप महत्त्वाचं आहे. पण एकच जर निवडायची असेल तर मला असं वाटतं की रात्री झोपतानाची साखर तपासणं हे खूप महत्त्वाचं आहे. का बरं? तर त्याची दोन कारणं आहेत की काय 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 होऊ शकतं. एखाद्या वेळेस हायपो होऊ शकतो आणि जर रात्री आपल्याला झोपेमध्ये लक्षणं लक्षात नाही आली, सिम्पटम जर आपल्याला लक्षात आली नाही, तर आपल्याला तो हायपो कळणार नाही आणि त्यामुळे जी गंभीर अवस्था उद्भवू शकते ती टाळण्यासाठी रात्री झोपताना साखर तपासणं, ती जर दीडशेपेक्षा कमी असेल तर रात्रीचा हायपो टाळण्यासाठी काहीतरी एखादा ग्लास दूध म्हणा, एक कप आईस्क्रीम म्हणा किंवा एखादं फळ असं काहीतरी खाऊन झोपणं आणि रात्रीचा हायपो टाळणं हे महत्त्वाचं आहे. दुसरी सिच्युएशन काय होऊ शकते की साखर वाढलेली राहणं. आता वाढलेली साखर जर रात्रीचे आठ दहा तास सलग राहिली तर त्याचे जे आपल्या शरीरावर दुष्परिणाम होऊ शकतात ते टाळण्यासाठी जर आपण झोपताना साखर बघितली आणि ती जर वाढलेली असेल तर करेक्शन डोस आपण कॅल्क्युलेट करून त्यातला निदान निम्मा डोस घेतला तर रात्रीमध्ये आपली खूप वाढलेली साखर न राहता ती रेंजमध्ये आपण आणू शकतो. अशा प्रकारे जर आपण रात्री झोपताना साखर तपासण्यामध्ये नियमितपणा आणला तर आपला नक्कीच मधुमेह चांगला उत्तम कंट्रोलमध्ये राहील. त्यामुळे आपल्या मुलांची वाढ नीट होईल. कंट्रोल नीट ठेवल्यामुळे आपण त्याचे दुष्परिणाम टाळू शकतो आणि हॉस्पिटलायझेशन सारखी जी इमर्जन्सी वेळ येते ती पण आपण टाळू शकतो.